नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. धुळे शहरातील जैन कॉलनी परिसरातील असलेल्या धुळे व नंदुरबार जिल्हा परिषद तांत्रिक आरोग्य कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे निवडणूक मतदान दिनांक सहा अकरा बावीस रोजी सकाळी आठ ते चार या वेळेत घेण्यात आले. आज मतमोजणी प्रक्रिया नऊ वाजेपासून सुरू होती. प्रगती पॅनलचे पंधरा उमेदवार निवडून आल्याने माजी गटनेते धनराज पाटील यांच्या नेतृत्वात सदर ही निवडणूक लढवण्यात आली होती. निवडणूक अधिकारी तालुका उपनिबंधक मनोज चौधरी, त्यांचे सहकारी राजेंद्र विरकर, अमोल एंडाईत आदी सहकारी यांनी कामकाज पाहिले. प्रगती पॅनलच्या रिक्षा या चिन्हावर सर्व सदस्य निवडून आलेत. विजय गटनेते धनराज पाटील, प्रकाश कुवर, संतोष नागमल, अभयसिंह चित्ते, दिलीप पाटील, संजय मोहिते, चेतन कुमार पवार, शिल्पा सांगडे, प्रकाश वाघ, प्रशांत सोनवणे, किशोर नागरे, भूपेंद्र कुमार चौधरी, हिना वळवी, वैशाली फटकाड, मुक्ता सूर्यवंशी हे दणदणीत विजय झालेत. यावेळी सर्वांनी कार्यालयाजवळच एकच जल्लोष केला.
जिल्हा परिषद तांत्रिक आरोग्य कर्मचारी सहकारी पतसंस्था धुळे या पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी काल दिनांक सहा नोव्हेंबर रोजी मतदानाची प्रक्रिया पार पडली. एकूण पंधरा जागांसाठी एकतीस उमेदवार हे रिंगणात होते. आज दिनांक सात नोव्हेंबर रोजी मतमोजणी अखेर अंतिम निकाल हाती आलेला आहे. तो पुढील प्रमाणे: सर्वसाधारण मतदारसंघामध्ये एकूण वीस उमेदवार होते. त्यापैकी निवडून द्यावयाचे दहा उमेदवार होते, ते पुढील प्रमाणे: कुवर प्रकाश दामू, नागमल संतोष सीताराम, चित्ते अभयसिंग जुलालसिंग, पाटील धनराज अभिमन, पाटील दिलीप भीमराव, मोहिते संजय डोमन, पवार चेतनकुमार मनोहर, सांगळे शिल्पा विजयराव, वाघ प्रकाश चैत्राम, सोनवणे प्रशांत साहेबराव. अशा प्रकारे सर्वसाधारण मतदारसंघात दहा उमेदवार हे निवडून आलेले आहेत. इतर मागासवर्ग या मतदारसंघामध्ये एकूण दोन उमेदवार होते. त्यापैकी चौधरी भूपेंद्र लीलाकांत हे निवडून आलेले आहेत. अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी या मतदारसंघात एकूण एकूण दोन उमेदवार होते. त्यापैकी वळवी हिना वनसिंग हे निवडून आलेले आहेत. भटक्या विमुक्त जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग या मतदारसंघामध्ये एकूण दोन उमेदवार होते. त्यापैकी नांगरे किशोर राजाराम हे निवडून आलेले आहेत. महिला प्रतिनिधी या मतदारसंघामध्ये एकूण पाच उमेदवार होते. त्यापैकी फटकाळ वैशाली मधुकर व सूर्यवंशी मुक्ता संजय हे निवडून आलेले आहेत. अशा प्रकारे अत्यंत पारदर्शकपणे सदरची निवडणूक ही पार पडली. त्यामध्ये संस्थेचे सभासद, मतदार या सर्वांनी मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचेही आभार. तसेच माझे सर्व सहकारी यांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे आणि पारदर्शकपणे कामकाज केलं, म्हणून त्या सर्वांचेही आभार.
व नंदुरबार जिल्हा जिल्हा परिषद तांत्रिक आरोग्य कर्मचाऱ्यांची सहकारी पतपेढीचं जी निवडणूक होती, या निवडणुकीत प्रगती पॅनल रिक्षा ज्यांचं चिन्ह होतं त्याचे पंधराच्या पंधरा उमेदवार बहुमतानी विजयी झालेले आहेत. प्रगती पॅनल एक अतिशय उत्तम असं पॅनल, अतिशय हुशार आणि अतिशय कामसू आणि या प्रक्रिया संस्थेच्या सभासदांना ज्या सेवा द्यायच्या आहेत त्या सेवा देण्याच्या प्रक्रियेत प्रगती पॅनल सतत पाठपुरावा करेल, सभासदांना आपल्या संस्थेशी एकरूप करेल, सभासदांना कर्जदार समजणार नाही, कारण सभासद हे संस्थेचे भागभांडवलदार आहेत, संस्थेचे मालक आहेत आणि त्यामुळे संस्थेचा मालकांचा जो सन्मान विश्वस्तांनी करायला पाहिजे. आमच्यावर विश्वास ठेवला, धुळे व नंदुरबार जिल्ह्यातल्या सगळ्या सभासदांनी आमच्यावर विश्वास टाकला आणि आम्हाला बहुमताने निवडून दिलं. आम्ही निश्चितपणे अतिशय स्वच्छ आणि चांगला कारभार कर करण्याचा त्यांना आश्वासन देतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद आरोग्य तांत्रिक पत संस्थेत आमच्या प्रगती पॅनलने पंधराच्या पंधरा जागा निवडून एक ऐतिहासिक निर्णय केलेला आहे. आम्ही या पतसंस्थेतील हिताचे सर्व निर्णय घेणार आहोत. दिलेल्या जाहीरनाम्यानुसार आम्ही प्रत्येक सभासदाला न्याय कसा भेटेल हा आमचा ध्यास असेल. आणि आज जो सभासदांनी आम्हाला न्याय दिला, आम्ही नाही निवडलो, आमचे पूर्ण सभासद निवडलेले आहे. आम्ही त्यांच्यासाठीच काम करणार आहे. हा विजय त्यांचाच आहे, हा आमचा नाही, हा आमच्या सभासदांचा विजय आहे. आम्ही एकच सांगू इच्छितो की हे पतसंस्थेमध्ये जोपर्यंत आम्ही तोपर्यंत बेकायदा कामं होणार नाही आणि निश्चित चांगलं कामे करू हा ध्यास असेल आमचा. जय हिंद.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.